नमस्कार, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज व्हिडिओ काढण्याचं कारण खास की आपल्या चव्हाण गोट फार्मवरती जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल ब्रीडर आणि लागवडयोग्य पाटी उपलब्ध झालेल्या आहेत. खूप क्वालिटी आहे मालाची, जी क्वालिटी खूप जबरदस्त आहे. तरी ज्या शेळी पालकाला क्वालिटीमध्ये कामकाज करायचं आहे अशा शेळी पालकांनी हा माल पाहून चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे बिटलच्या मालाची सांभाळणूक कशी असते, विक्री कशी असते, मालाचं खुराक, मालाचे आजार उपचार या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स सांगितलेलं आहे बोलून. एक दिवस मी तुला तुम्हाला व्हिडिओ पण एकदम पूर्ण काढल, परंतु व्हिडिओमध्ये आत्ता खूप साऱ्या प्रकारची माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो नमस्कार. चव्हाण गोट फार्म नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर शहाण्णव शहाण्णव ब्याऐंशी सोळा सोळा. शेतकरी बांधवांना सांगायला आनंद होतो की आपल्या चव्हाण गोट फार्मवरती अतिशय क्वालिटीमध्ये आपल्या वातावरणात चर आपल्या वातावरणामध्ये चरणाऱ्या किंवा आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट झालेल्या लागवडयोग्य पाटी असतील, लागवडयोग्य ब्रीडर असतील, लागवडयोग्य शेळ्या असतील, खूप क्वालिटीमध्ये अवेलेबल झालेला स्टॉक आहे. तरी ज्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना बिटलमध्ये कामकाज करायचंय अशा शेतकरी बांधवांनी चव्हाण गोट फार्मला एकदा भेट द्यायची आणि आपला क्वालिटीमधला माल हा खरेदी करायचा आहे. ज्या आपल्या शेळ्या असतील, लागवडयोग्य मोठ्या पाठी असतील, काहींना तीन तीन चार चार महिन्याच्या ही पाठी असतील, खूप क्वालिटीमध्ये फिमेल आपल्या चव्हाण गोट फार्मवरती आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या ज्या शेळ्या आहेत अगदी मोठ्या स्ट्रक्चरमध्ये आहेत, त्यांना पी पी आरचं F M D E T हे पूर्णपणे व्हॅक्सिनेशन व्हॅक्सिनेशनचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत. पूर्णपणे शेळ्यांची जंतनाशक असेल, कोणत्या म्हणजे तुम्हाला रोगाविषयी माहिती पण मिळाली जाईल, आजाराविषयी माहिती पण मिळाली जाईल आणि योग्य असं तुम्हाला मार्गदर्शन पण मिळालं जाईल. त्यामुळे तुम्ही बिटलमध्ये कामकाज का करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर Beetal शेळी पालनामध्ये तुम्हाला शेळीची वाढ ही झपाट्याने होते व त्याचं जे शरीर असतं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दोन दातावर असलेली जी फिमेल आहे तर तिचं वजन जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस किलो असतं. अशा साईजमध्ये माल आपल्या चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. तरी Beetal शेळीमध्ये लांब सडकपणा, बांधा उंचपूर उंचपुरा, कानाची लेंथ चांगली आणि स्पंज जो असतो तो स्पंज नाकावरती अगदी पोपटासारखा असतो. अशा या क्वालिटीमध्ये फिमेल असतात आणि पूर्णपणे आपल्या वातावरणामध्ये सेट करून चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. सध्या लक्षात ठेवायचे, चव्हाण गोट फार्म नारायणगाव येथे सगळ्यात मोठा स्टॉक सध्या शंभर दीडशेच्या पटीत माल अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला चॉईस करण्यासाठी खूप ऑप्शन आहेत. तुम्हाला एक आवडली तुम्ही एक घेऊ शकता, दोन आवडल्या दोन, दहा लागल्या दहा, शंभर लागल्या शंभर, त्या पट्टीमध्ये तुम्हाला माल चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही चव्हाण गोट फार्मवरती नक्की शंभर टक्के ग्राहकाचं समाधान होईल अशा दृष्टीने आपल्या चव्हाण गोट फार्मवरती माल हा आम्ही ग्राहकाच्या आग्रहास्तव आणलेला आहे. तरी ज्या ग्राहकाला बिटलमध्ये कामकाज करायचं आवर्जून, त्यासाठी त्यांना चव्हाण गोट फार्म नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर इथं क्वालिटीमधला माल अवेलेबल झालेला आहे. लक्षात ठेवायचंय, कामकाज कर चालू करताना कोणाच्या आमिषाला बळी पडून कुठेही माल खरेदी करायचा नाही. याचं कारण असं, भरपूर मार्केटमध्ये नवीन ट्रेडर आलेले आहेत. काही लोकांना शेळ्या सेट करायची माहिती पूर्णपणे नाही आहे. शेळ्या आणल्यानंतर कोणत्या प्रकारचं व्हॅक्सिनेशन करतात त्याची सुद्धा माहिती नाही आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत असताना तुम्हाला लक्षात आलं असेल, शेळ्या या पूर्णपणे आपण आपल्या वातावरणामध्ये चारतो, आपल्या वा वातावरणामध्ये चारून पूर्णपणे सेट करतो. त्यांना जंतनाशक असेल, पी पी आरचं व्हॅक्सिन असेल, एफ एम डी असेल, ई टी असेल, पूर्णपणे एक महिन्यामध्ये माल हा सेटअप करून विकतो. कारण नवीन जे ट्रेडर आहेत माल आणतात आणि पूर्णपणे बोलबच्चन मारतात, सांगतात मालाला व्हॅक्सिनेशन झालंय, मालाला हे झालंय, मालाला ते झालंय. परंतु चव्हाण गोट फार्मवरती तुम्हाला हे सगळं असं काही मिळणार नाही. प्रत्येक व्हॅक्सिनेशनचा तुम्हाला प्रूफ मिळणार आहे. माल हा सांभाळायचा कसा, याला सुका चारा किती द्यायचा, ओला चारा किती द्यायचा, सकाळचा खुराक कसा द्यायचा, जे नॉर्मल व्हायरल इन्फेक्शन असतात, ताप असेल, सर्दी असेल, जुलाब असेल, यांना कोणकोणतं इंजेक्शन द्यायचं आणि इंजेक्शनमध्ये कशा कशाचा वापर करायचा, यामध्ये इंजेक्शनचं प्रमाण किती घ्यायचं व इंजेक्शन द्यायला सुद्धा तुम्हाला शिकवलं जाईल. या सर्व गोष्टींचा तुम्हाला म्हणजे फायदा खूप होणार आहे. कारण जे नवीन शेळी पालक आहेत त्यांना पूर्णपणे माहिती नसती, तर तुम्हाला तुमच्यासाठी चव्हाण गोट फार्म घेऊन येत आहे जवळजवळ पूर्णपणे मार्गदर्शनाचा स्टॉक आणि शेळ्यांचाही स्टॉक. आणि या सर्व गोष्टींचं आपण जे आपले नवीन ग्राहक आहेत यांना सर्वांना अगदी मनापासून पूर्णपणे माहिती देईल व नवीन जे आपला तरुण वर्ग आहे हा या व्यवसायामध्ये उतरवण्यासाठी खूप सारी धडपड आपण करणार आहोत. आणि लक्षात ठेवायचं आहे, मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे ट्रेडर आलेत, ट्रेडर आहेत, परंतु रेट तोडल्यामुळं मालाचा तुम्हाला जाणवल काही गोष्टी, परंतु व्हिडिओमध्ये दिसत असलेला जो माल आहे तुम्ही पाहत असाल, कानाची लेंथ मला एकाही एकाही शेळीची अशी दाखवा की चार बोटावर कान आहेत किंवा कान शॉर्ट आहेत, असा एकही माझ्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिसत असलेला माल कोणताही असू द्या, कोणत्याही मालाचा जो कान किंवा स्पंच नाही असा माल माझ्या गोट फार्मवरती नाही आहे. त्यामुळं दोन दात असतील, एक आदत पाटी असतील काही, या सर्व नवीन गोट फार्मसाठी तुम्हाला एकदम क्वालिटीमधल्या ज्या फिमेल आहेत ह्या आपल्या चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाणार आहेत. त्यामुळं तुम्ही इतर कोणाच्या आमिषाला बळी न पडता, कोणी सांगल वीस हजाराचं पंधरा हजार लावील, त्यामध्ये तुम्हाला शेळीची वाढ, किती दात आहेत, किती दात आहेत, तिचं वय किती आहे, या सगळ्या गोष्टींचा अंदाज येणार नाही. त्यामुळं तुम्ही शक्यतो की तुम्हाला एक लागली, दोन लागल्या, दहा लागल्या, व्यवसाय म्हणून जर कामकाज करायचं असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्म या फार्मशी निगडीत राहायचंय आणि आपला जो यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला होता होईल तेवढा चॅनल शेअर करायचा आहे, हा व्हिडिओ शेअर करायचा होता होईल तेवढा. याचं कारण असं की आपला जो तरुण युवा उद्योजक वर्ग आहे जास्त भटकलेला आहे, आमदारकी असेल, खासदार असेल, यांच्या मागं पाठीमागं फिरण्यात खूप वेळ घालवतोय आणि शक्यतो असं कोणी भेटत नाही. कारण जर को इलेक्शन लागलं किंवा काय लागलं तर सांगतात लोक चला प्रचार करा, हे करा, परंतु स्वतःच्या कुटुंबासाठी जो पैसा लागतो त्याच्यासाठी कोणी आपल्याला शेतकऱ्याच्या मुलांना मार्ग दाखवत नाही.